नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये पाठवले जाणार आहे असं महिला बाल विकास मंत्रालयाने जाहीर केलेलं आहे. तर आता हे पैसे तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, eKYC चुकल्यामुळे त्या सर्व पात्र महिलांना आता 4000 रुपये प्राप्त होणार आहे आणि हे पैसे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या हप्त्याचे होणार आहे. पण आता जेव्हा तुम्हाला पैसे पाठवायची वेळ येत होती तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार हे चेकवर सही करत होते आणि चेकवर सही केल्यानंतर महिला बाल विकासच्या मार्फत हे तुम्हाला पैसे पाठवले जात होते. तर आता अजित पवार दादा गेल्यानंतर हे पैसे आता तुम्हाला कोणाच्या माध्यमातून पाठवणार आहे, कोण या चेकवर सही करणार आहे, तर बघा, तर महाराष्ट्राच्या ज्या नवीन उपमुख्यमंत्री बनलेल्या त्या सुनेत्रा पवार, पण त्यांच्याकडे अर्थ खातं दिलेलं नाहीये. तर अर्थ खातं जे आहे ते महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. आता जे मुख्यमंत्री जे आहे त्या निधीच्या चेकवर सही करून तुम्हाला हे पैसे पाठवणार आहे. तर जो काही निर्णय घ्यायचा आहे पैसे पाठवण्याचा तो आता मुख्यमंत्र्यांच्या हाती असणार आहे, कारण जे अर्थ खाते आहे ते सध्या मुख्यमंत्री चालवत आहे. जेव्हा मुख्यमंत्री साहेब निधीच्या चेकवर साईन करेल आणि तो चेक जो आहे तो महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमकडे देईल तेव्हा तुम्हाला या ठिकाणी हे पैसे यायला सुरुवात होणार आहे. सध्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला 4500 रुपये जाहीर केलेला आहे. हे पैसे तुम्हाला सध्या तरी मिळणार नाही, कारण आचारसंहिता सुरू आहे, झेडपीच्या निवडणूक आहे, त्यामुळे ॲडव्हान्समध्ये तुम्हाला या ठिकाणी 4500 रुपये एकदम पाठवल्या जाणार नाही. हे जे पैसे आहेत तुम्हाला फरवरी शेवटी शेवटी किंवा मार्चच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. निवडणुकी संपल्यानंतर, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आचारसंहिता पूर्णपणे या ठिकाणी समाप्त होणार आहे. त्यानंतर 4500 पाठवण्याच्या प्रोसिजरला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला होता त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आहे. पण हे जे 1500 रुपये एक तर तुम्हाला या 2 ते 3 दिवसामध्ये प्राप्त होऊ शकते. पण ज्या महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला नव्हता, ज्या महिला eKYC चुकीमुळे अपात्र झालेले होते त्यांची आता पडताळणी अंगणवाडी सेविकेमार्फत होत आहे. अशा महिलांना पात्र झाल्यानंतर 4500 रुपये पाठवल्या जाणार आहे. फक्त याच महिलांसाठी 4500 रुपये जाहीर केलेले आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे त्यांना या ठिकाणी जानेवारीचा हप्ता पण येऊन जाईल फक्त 1500 रुपये. ठीक आहे महिलांनो, व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.